श्रीस्वामी समर्थ. देवघरात उतरंड ठेवणे म्हणजे शुद्धता, समृद्धी, आरोग्य, सौभाग्य आणि सकारात्मकता एकत्र आणणे. उतरंड ही पाच, सात किंवा दहा अशी असते. आपल्या इच्छेनुसार आपण घेऊ शकतो. दर पौर्णिमेला उतरंडमधील धान्य बदलावे आणि स्थापना ही पौर्णिमेच्या दिवशीच करणे शुभ मानले जाते. मी इथे पाचची उतरंड घेतली आहे. त्यात गहू, तांदूळ, धने, हळद आणि कुंकू ठेवले आहे. तांदूळ हे समृद्धी व शुद्धतेचे प्रतीक आहे. घरात सुख, समाधान व अन्नधान्याची कमतरता राहत नाही. गहू म्हणजे अन्न, आरोग्य आणि स्थैर्याचे प्रतीक. उतरंडमध्ये गहू भरल्यास घरातील अन्नधान्य वाढते आणि जीवनात स्थिरता येते. धने ठेवल्यास घरात धनलक्ष्मी शांती राहते. हळद ही मंगलकारक व औषधी द्रव्य आहे. हळदीमुळे घरात सकारात्मकता, ऊर्जा, आरोग्य व आयुष्य वाढते. कुंकू हे शुभत्व, सौभाग्य आणि शक्तीचे प्रतीक आहे. देवघरात कुंकू असल्याने मांगल्य टिकून राहते. श्रीस्वामी समर्थ.